पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप असोसिएशन व्हॅस्क्युलर हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत चिकित्सा शिबिर रेल्वे इन्स्टिट्यूट पूर्णा येथे आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ रिपाई नेते प्रकाश कांबळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून रेल्वे रिटायर असोसिएशनचे अध्यक्ष अशोक कांबळे, टायगर ग्रुप परभणीचे महेश कदम, अर्जुन राऊत, तारंग स्वामी, प्रमुख उपस्थितीमध्ये सुरेश हाटकर कॅप्टन, अमजद भाई, यशवंत लामसोंगे, प्रभाकर काशिदे, शंकर चव्हाण, देवीदास साळवे, केसराबाई यादव आदी उपस्थित होते. या शिबिराकरिता लाभलेले हैदराबाद येथील डॉक्टर स्वाती जे, डॉक्टर मोहनाचार्य चारी, व्हॅस्क्युलर सर्जन डॉक्टर कृपा, डॉक्टर करवंदे पूर्णा इथे लाभले असून या शिबिरात हड्डीरोग, त्वचारोग संबंधी रोग, डायलिसिस, क्रोनिक स्टोन, हाडाचे स्नायू, पायाचे स्नायू, मूत्राशय इत्यादी आजारावर योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात पूर्णा शहर व तालुक्यातून एकूण चारशे पंचवीस नागरिकांनी नोंदणी करून डॉक्टरांचे मार्गदर्शन घेतले. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सुरेश बगाटे, भागवत शिंदे, बबलू जाधव, उमेश जाधव, विशाल राजकुंडल, करण माने, सूरज जाधव, अनिल नारायणकर, विशाल जाधव, नितीन जाधव, ॲडव्होकेट सिद्धू एंगडे, सुधीर जाधव, नेमीचंद माने आदींनी आरोग्य शिबिरास यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले असून या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक माजी नगरसेवक सुनील जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन रौफ कुरेशी यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर महेश जाधव यांनी केले.
दोन नोव्हेंबर पैलवान तानाजी भाऊ यांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य व एशियन हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमात हायर ट्रीटमेंटचे सगळे स्पेशल डॉक्टर्स आलेले आहेत, ज्यांची की आपल्याला एक एक महिना तारीख मिळत नाही, असे डॉक्टर्स आज आलेले आहेत. आणि ह्या शिबिरमध्ये जवळपास साडेतीन ते चारशे नोंदण्या झालेल्या आहेत. आणि ह्या शिबिरला टायगर ग्रुपचे सर्व सदस्यांनी सहकार्य केलं, त्यामुळं हा शिबिर यशस्वी झालेला आहे.
पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप व एशियन वेस्क्युलर हॉस्पिटल हैदराबाद यांच्या संयुक्त विद्यमाने ही जे मोफत शिबिर आयोजन केलं होतं, त्यासाठी हरिनगर, पंचशीलनगर रेल्वे कॉलनी येथील टोटल हा एकशे अडुसष्ट जण परिसरातील आले होते.
पूर्णा तालुक्यात
तसेच तालुक्यातून तीनशे अठ्ठ्याण्णव नावं अ, आलेले आहेत.
डॉक्टरचे नाव? हड्डी रोग तज्ञ आलेले आहेत इथं. तर मकडीचे नशे वगैरे, त्वचा रोग, फुफ्फुस रोग, सामान्य सर्जरी, तांत्रिक विज्ञान, C B G, dialysis, chronic stroke, सामान्य दवाई, मूत्राशयाची इते- इत्यादी सुद्धा आधारा आजारावर उपचार अ, चालू आहे.